काय ग पोरीनो, हा कशाला बरं मला हाक मारली?
काय ग मावशी?
हा सकाळी निघालात ना माझ्या समोरून अशा मुरडत, तेव्हा नाही का तुम्हाला माझी आठवण झाली? हा आता बरं माझी आठवण झाली. हं? हे बघा, मी तुम्हाला चौघींशी बोलणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
जशी काही
नाहीतर काय मेली, मग आली कशाला नाचत रागवायचं तर?
तर तूच बघ काय ते येते काय.
अगं मग मीच बघू.
बघ एकदा येते काय.
बर बघते हा. हा चाफा बोले ना, बघ ना. हा चाफा बोले ना, हा चाफा चाले ना, हा चाफा पंत तरी काही केल्या बोले ना. म्हणजे हसते बघ, बघ ना. हा चाफा बोले ना.
हा चाफा मेला ग,
बोलते काही.
बोलते काय? बरं बोललीस ती बोललीस, जरा मोठ्याने बोल, काय बोललीस ते?
हा चाफा मेला ग.
तिला मोठ्याने बोलायला सांगतेस तू? हा तुला बाय मी नंतर बघते, थांब जरा. हा आणि काय ग, म्हाताऱ्या माणसांचा अपमान करतेस तू? हा चाफा मेला ग. या चौघींमध्ये जरा नवीन दिसतेस, नाव काय तुझं?
शुभ्रा.
हा काय कोबरा? शुभ्रा. हो बाजू. हा ए मला कशाला बोलवते जरा सांगा जरा लवकर. हम्म कुजबुज नको, लवकर सांगायचं. हम्म काय
अगं मावशी, ही राधा आणि आमच्यामध्ये ना गैरसमज झालाय.
काय गैरसमज म्हणजे भावकीत कंदा म्हणून काही सटवी दूर उभी आहे.
अगं होय. अगं हो मावशी.
अगं माणसाने नेहमी छोट्या छोट्या गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करायचा असतो, कळलं? कारण मनुष्याला मोठ्या पहाडाने नाही तर छोट्या दगडाने ठेच लागते.
मग ही चालते काय अशी?
अगं हो ग. अगं मावशी, अगं मी चालतेच काय अशी?
काय
मी दाखवते ग. अगं जरा बाई ग चाल. अगं मेली पुरुषाही चाल झाली.
ए तू मला नको अक्कल शिकूस. हा हा ओ काका, I love you पुसू का?
हा काय बोलतेस काय मावशी तू?
अगं काले, अगं अगं किती लोक जमलेत बघ. हा जरा तोल जातोय माझा.
हा मग तो जातो इथं.
हा आणि ते काका आहेत ना मगापासून माझ्याकडे ऍ करून बघताय.
तू कशाला बोल?
जरा जरा जातोय माझा तोल कुठेतरी. हा? आणि काय ग, हा? राग आला तुला, राग आला. अगं राग हा माणसाला संपवण्याचे काम करतो. एक मात्र नक्की आहे, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि या चांगल्या माणसांना विरोधक हे असतातच. हा? अगं आहे का जीवनात हसायचं, खेळायचं, बागडायचं. हा, हा? चल चल चल, यांच्यात मिसळ बघू, मिसळ बघू. अय्या, दात काय लागतं?
पण मावशी या मला नको नको त्या बोलतात.
हा?
तिला कोण काय बोललोय?
नको नको त्या बोलतात.
मी चोंबडीगिरी करते.
तुला कधी बोलले का काळे? काय करते नुसती?
ए टरबूज, तुझं माझ्या पुढं काय चालत नाही, सांगून ठेवते. हा अगं अशी काय करतेस तू? आता मी आलोय ना. हा हा तू माझं नाही ऐकणार. हा चल चल चल, यांच्यात मिसळ बघू. हा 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 हम्म, ए घ्या ग तिला. हा. हा, गुणाच्या आहेत माझ्या पोरी. हा अगं ए पोरीनो, अगं तुम्ही बाजाराला चालल्यात खऱ्या, पण तुम्ही नेसलात काय घेतलात काय हे सांगणार कधी?
काय ग? हो
हा? आणि ए, ए, जरा सांगताना जरा मुरडून सांगायचं. हा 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 बाबू वाजव, हा वाजव. हा मोये मोये.
टेंगे टेंगे.
ए कोबरा, हा मामाच्या गावाला आलेस वाटत. हा मामा आलाय, मामी तरी आल्याय, मामाला पोरगी तरी हाय. हा काय वाचा बसल्याय तुझी? हा नुसती दात तेवढी काढते. हं, बरं सांग बरं, हम्म काय घेतलंस ते?
मावशी माझी साडी छान आहे ना?
हम्म? ए, ए, हो ग, मस्तच आहे ग. अमेझॉन वरून मागवलीस वाटतं, अमेझॉन वरून. मेली झोंड मेली, हसतय बघ कशी ती. हा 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 छान आहे ग. हम्म
आत्या भावाने त्याच्या लग्नात घेतली, तीच नेसून आली.
हो का? हम्म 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 वा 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 वा, you are looking Godzilla, Godzilla.
कशी दिसते?
काय तिला परिणामच नाही आहे. हा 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 बरं काय घेतलंस ते सांग जरा.
मावशी, मी घेतलंय दही.
हम्म दही.
हे सारखे म्हणायचे.
हम्म हे सारखे म्हणायचे. हिचं सुद्धा नवीन लग्न झालंय. अक्षय पेजे, अक्षय पेजे. बर काय म्हणायचं अक्षय?
थोडे राखून ठेव, राखून ठेव.
मग
आता चाकून पाहिलं, आता राखून काय ठेवायचं?
अगं ए कुठून आणलं ते बेन? हा अगं तू कुठे आलेस तुला माहित आहे काय? हा इकडं पेजेवाडीत आलेस, कळलं काय? इकडं काय फालतूगिरी म्हटलेलं चालत नाही, कुदवून काढतील. कळलं? हम्म बरं झालं तुझं. तुला काय तिकडचा काय पुलाव हवाय? हा हो बाजू. आता माझी दुसरी चिकनी गवळण येते, पूर्वा. ये ग सटवे. पोरीने भात जरा जास्त खाल्लं नाही वाटत. कचा बदाम कचा बदाम.
अशी काही काय ग?
ए पूर्वा, बर काय घेतलंस ते सांग जरा.
अगं मावशी, हे बघ माझ्या गळ्यातलं.
हम्म ए हो ग, हे नवीन दिसतंय, छान आहे ग.
अगं पूर्वीच केलं माझ्या लाडक्या नवऱ्याने.
बघा हिचा सुद्धा लाडका घो. हा तुषार पेजे, तुषार पेजे.
कानातले ना थोडे थोडे पैसे साठवले आणि केलं दिवाळीला.
बघा बघा बघा, कानातले आहेत ना, थोडे थोडे पैसे साठवून केलं. हा म्हणजे हिचा दगड जरा व्यवहारी दिसतोय.
आणि हे बघ पैंजण.
ए हो ग, मस्त ग.
अगं सासू मेली ती ठेवून गेली.
काय
अगं ही बघ तुझी सासू.
हा? सासू मेली ठेवून गेली.
अगं तसं नाही म्हण.
हा? म्हातारा माणसाचा अपमान करतेस तू.
अगं मावशी तसं नाही म्हणायचं मला.
हा? तसं म्हणायचं नाही, सांगून ठेवतो तुला. हा बरं काय घेतलंस ते सांग जरा लवकर.
अगं म्हणून ना तूप घेऊन आली.
काय तू?
होय.
वा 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 वा, किती ते बहुगुणी तू. तुपातले लाडू, तुपातली करंजी, तुपातली पुरणपोळी, तुपातलं लोणचं.
काय
तुपाचं लोणचं.
अगं ते प्रवीणच.
प्रवीणच? पण ते तुपात नसतं का मावशी?
अगं सटवे, अगं किती लोक जमलेत बघ. हा?
मग अगं सारखी कशी घसरते कधी?
जरा जीभ घसरते माझी. हा? आणि काय ग झाला तुझा?
हो.
हा हो बाजू. हम्म, हा. अं, आता माझी तिसरी चिकनी गवळण येते, राधा. ये ग. हा ढोलकी बाबोय. हा बाकीच्यांसाठी एवढं मोठं वाजवलंस, हा हिच्यासाठी एवढूस माणूस बघून पुड्या बांधतोस काय?
बर, बरोबर आहे. त्याची पण किटला उडव.
झाली? हा तुझी पडवला हलवून झाली? जरा ते जरा ते जिलेबी पण करायचं झालं, कसं जमत ते? हा
तू मेले सावकाश कर, नाही तर हायत ती पण तुझी हाडं मोडायची.
तुला मध्ये मध्ये बोलायला पाहिजेत का ग? हा? हम्म.
मला दुखायला लागलं.
अगं ए राधे, हा? अगं तुझ्याकडे काय आहे ना ते सांगायची गरज नाही. हा? अगं तुझ्या डोळ्यात दिसतंय तुझ्याकडे काय आहे ते. हम्म. अगं दूध देणारी म्हैस तू, तुझ्या ओटी पोटावरून लगेच कळतंय तुझ्याकडे काय आहे ते.
अगं मेली हसतेस काय?
काय झालं?
अगं मेली म्हैस तू,
मी चोंबडीच आहे एक नंबरची. हा? ए सपनी, हा? तलवार किंवा बांबू तरी काढ तुझ्या.
मेले तुझाच लेक ना तो.
माझाच लेक असला तरी काय झालं? हा? तिकडे झाडीत कुणी नेला? ए राधे, हा ए तुझ्याकडे काय ती सांगायची गरज नाही. हा ए तुझ्याकडे दूध आहे ना, दूध आहे ना, कसं ओळखलं मी? हा.
मावशी, तुझी नजर तू खूप तीक्ष्ण आहे हा.
हम्म? खूप, हा खूप मस्त मस्त. हा हा
आणि आपला त्रास कोणाला सांगत बसू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसते, मात्र मीठ नक्कीच असते.
वा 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 वा
घराला अंगणाशिवाय शोभा येत नाही आणि कुटुंबात म्हाताऱ्या माणसांशिवाय घर पण नाही.
वा.
झालं तरी काय मावशी?
नाहीतर काय?
ए काय झालं
हे काय असं करतेस?
बघा. अगं पूर्वीच्या काळी आम्हा या महिला मंडळाकडे खोबरे तेल कुठं होतं?
मग
आम्ही या सगळ्या जणी अशाच करायच्या. हम्म, हम्म.
हम्म. आणि ए, ए राधे, ए, ए तुझी तब्येत एकदम अशी मस्त की सडपातळ बांधाय का? हा जरा फिटनेस बिटनेस मध्ये राहतेस वाटतं. हा जरा आम्हाला तरी सांग काय खातेस ते सकाळी उठल्यापासून. आणि जरा आमच्या जरा टरबूजला पण सांग. हा दिवसभर नुसती मिली रवंतच करत असते. हा आणि इथे माझ्या सगळ्या महिला मंडळ बसलेल्या आहेत ना, त्यांना पण सांग तुझा फिटनेस मंत्र, सकाळी उठल्यापासून काय काय खातेस ते. हा हा, थांबा मी जरा लिहून घेते. हा बरं राधे, बरं काय खातेस तू?
मावशी मी सॉफ्ट अँड लाईट खाते.
काय म्हणाली? सॉफ्ट आणि लाईट खातेस तू? अगं म्हणजे घरातले ट्यूब आणि बल्ब खातेस की काय? अगं खाताना खातेस पण नंतर त्यातलं काय आम्हाला जमा झालं सांगून ठेवते. हा मग
अगं मावशी तसं नाही, मी मध्यम खाते असं बोलते.
असं नीट म्हण, कळतं हो तुझं काय ते आम्हाला इंग्लिश. हा बरं झालं तुझं?
झालं.
तुला काय तिकडचं काय लोणचं हवंय? हा हो बाजू. हम्म. अं, आता माझी सुनबाई येते. हा काय झालं तिचं नाव ते? टरबूज, टरबूज, उत्तरा. हा उत्तरा ये ग. बाबोय, आता तुझी बटणं जास्त फिरायला लागली वाटतं. तुला मगाशी सांगितलं हा माणूस माणसं बघून पुड्या बांधतो. हा बाबोय कुठला. ए बरं तू सांग आता, तू काय ठोंब्यासारखी उभी करतेस?
काय ग?
हा काय?
अगं मावशी, अगं मी ना लोणी घ्या लोणी, तो घेतो का कुणी?
हम्म? हा रिकाम आहे तुझ्याकडे घ्यायला.
तुम्हाला बाई सांगते, या मेलीला आपल्या सौंदर्याचा मरणाचा गर्व, हं? दिवसभर नुसती त्या रूम मध्ये नट्टापट्टा करायची सवय झालेली.
हम्म? आणि तू काय करतेस ग?
काय करते?
अशी ही पावडर घेतेस आणि लावतेस ते आपल्या सांगू सगळ्यांना.
सगळं सांगू
काय नको.
हा, हा, तिचं काय त्याला ऐकू नका. हा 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 बरं आहे, पुढे सांग. हम्म.
अगं इकडे बघ ना जरा,
काय सोनं लागलंय? हम्म.
मी कशी गुडगुडी दिसते ना गो.
काय गुटगुटी? हा?
मग
अगदी गव्हाचं पोत
होत
गुटगुटीत म्हणे.
मी असणारच गुडगुडीत.
का
अगं राहत्या का घरातली आहे मी, आणि ती पण सख्या बायकोची मुलगी, समजलं?
मोठी आहे मोठी. हा
मी मला बोलते.
जल्ल ह्या कुठलं नातं, सख्या बायकोची मुलगी?
काय बोलली ग?
काय घेऊन बिन नाही ना आली?
नाही ग.
हा? सख्या बायकोची मुलगी? हा? आणि आम्ही काय जल्ल्या चुलत बायकोच्या? हा? अगं माणसाने नेहमी जगायचं ना ते दिव्याप्रमाणे जगायचं, कळलं? जो गरीबाच्या झोपडीत आणि श्रीमंताच्या माला सुद्धा सारखाच प्रकाश देतो, कळलं? हा. तुम्हाला बाई सांगते, हा? ह्या मेलीला असे नुसतं सेल्फी काढायचा छंद. हा? ह्या सगळ्याच मुली आताच्या अशा सेल्फी काढतात आणि कुत्राने मांजरीचं तोंड ठेवतात.
आणि तू काय करतेस ग?
हा? अगं माणसाचा जन्म ना तुझा, हा? मग तो कशाला माणसाचा जन्म घेतलेला? हम्म, बघतेस काय? चला तिकडे बाजार झाला, उशीर होतो.
हॅलो हॅलो संस्कार दीपक पेजे.